हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर आम्ही आलेलो आहोत शेगावमध्ये. शेगावचे भरपूर असे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते. आणि आता आम्ही आहोत भक्त निवासच्या रूममध्ये आणि आता चाललो आहे आम्ही माऊलींच्या दर्शनासाठी, अर्थातच माऊलींच्या मंदिरामध्ये. तर चला मग आपण जाऊया. तर आलो आम्ही मंदिरामध्ये. तर सर्वात आधी चप्पल बुटं काढले, पाय धुतले की डायरेक्ट माऊलींचं दर्शन. तिथे नाव लिहिलेलंच असतं की किती वेळ लागेल आपल्याला दर्शनासाठी, 15 मिनिट, 20 मिनिट, अर्धा तास, 1 तास. तर त्या पद्धतीने आपलं दर्शन होतं. जर गुरुवार असेल तर जवळजवळ 2-3 तास हे सहज लागतातच आणि 2-3 तासापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो. जर तुम्हाला एवढा वेळ दर्शनासाठी थांबता येत नसेल, कोणाला काही घाई असते, तर तुम्ही मुखदर्शनही करू शकतात. आणि तिथे पण लिहिलेलं असतं मुखदर्शनासाठी किती वेळ लागू शकतो म्हणून, तर त्या पद्धतीने आपण दर्शन घेऊ शकतो माऊलींचं. तर आम्ही जेव्हा दर्शनाला आलो ना, तिथे फक्त 20 मिनिट लिहिले होते, म्हणजे आमचं लगेच दर्शन झालं, जास्त गर्दी नव्हती आणि मध्ये व्हिडिओ करू देत नाही, त्याच्यामुळे मी मध्ये व्हिडिओ करू शकले नाही. तुमच्याबरोबर मी नेहमीच व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करत असते, जेवढं माझ्याकडून शक्य झालं तेवढं अगदी छोटासा असा तुमच्याबरोबर प्रयत्न करत असते, कारण की माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गजानन माऊलींचं दर्शन व्हावं आणि शेगावमधल्या मंदिराविषयी सगळी माहिती मिळावी याचा छोटा छोटा प्रयत्न मी करत असते. तर नुकतंच माऊलींचं दर्शन वगैरे घेतलं, तर भरपूर असा वेळ होता संध्याकाळचा. म्हटलं चला आपण अजून शेगाव दर्शन करूया. इथे भरपूर बघण्यासारखे ठिकाणं आहेत आणि सगळेच ठिकाणं मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते. अर्थात माऊलींचे 5 धाम आहेत. जर तुम्ही डायरेक्ट रिक्षा केली तर ते 5 धामचं दर्शन आपल्याला घडवतात. म्हणजे ज्या गोष्ट लोकांना माहिती नसते काही गोष्टींची, तर त्यांना रिक्षाने अगदी पाहिजे त्या ठिकाणी छान असं बघता येतं, जाता येतं, फिरता येतं, माहिती होते. आणि जर माहिती असेल तर अगदी तुम्हाला तर माहितीच असेल की सगळे स्थळ अगदी जवळजवळ आहे, 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर अगदी पायी पायी जाऊ शकतो अशा पद्धतीने. आणि ते कसे हे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा नेहमी प्रयत्न करतच असते की अगदी 5-10 मिनिटाच्या अंतरावर कुठून कसं जायचं आणि कुठे आपल्याला सगळे स्थळांचं अगदी 5-10 मिनिटात अगदी जवळच दर्शन होईल असं. आणि रिक्षाने जरी म्हटलं तरी अगदी सोपं आहे, रिक्षावाले तर आपल्याला सगळ्या ठिकाणी फिरवतात, त्याबद्दल काही वाद नाही. पण पायी पायी जाण्यात जी मजा आहे ना, आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींची माहिती घेत घेत बघत, तर ती खरंच ती मजा काही वेगळीच असते. तर 5 धामामध्ये तर काय आहे, तर तो स्पेशल एक मोठा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेला आहे, कदाचित तुम्ही तो बघितला असेल आणि नसेल बघितला तर नक्की बघा, कारण मी माझ्या सगळ्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करतच असते. तर चला तर मग आज मी तुम्हाला काय दाखवते, चला मग आपण लवकरच जाऊया. तर आत्ताच मंदिरातून बाहेर आलो आणि चप्पल वगैरे घातल्या, तर आणि आम्ही पायी पायी आलो बरं का इथे. तर हे आहे कृष्णाजीचा मळा. तर अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच असा हा कृष्णाजीचा मळा आहे. तेही पायी पायीच अगदी जवळच. का आपण मंदिरातून बाहेर निघालो, जिथे रिक्षा स्टॉप आहे तिथूनच सरळ जायचं आणि मंदिराच्या पाठीमागे एक बोगदा आहे, त्या बोगद्याच्या खालून निघालं की बस रेल्वे लाईनच्या तिकडच्या साईडला बोगद्याच्या खालून जाऊन 5च मिनिटाच्या अंतरावर असं हे कृष्णाजीचा मळा आहे. आणि खूप सुंदर असा हा मळा आहे. इथे आल्यानंतर अगदी छान वाटतं, मनाला अगदी प्रसन्न असं वाटत असतं, खूप छान असं वाटतं. तर संध्याकाळ झालेली होती, तर आम्ही आलेलो आहोत आणि इथे बघा अगदी क्लीन स्वच्छता अगदी कसं व्यवस्थित आहे. आणि इथे सुरुवातीला चप्पल बुटा काढले का त्याच्यानंतर पाय धुण्यासाठी पाणी आहे, पिण्यासाठी पाणी आहे. आणि इथे चालू आहे स्वच्छता, पूसपास चालू होते. आम्ही जेव्हा आलो तेव्हा तर ते सगळे साफसफाई चालू होती. झाडांना छान असं ठिबकने पाणी देत आहे. मी तुम्हाला आधी दाखवला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. आणि नेहमीच इथे क्लीनच असतं. इथेच काय शेगावमधल्या कुठल्याही कोणत्याही ठिकाणी गेलं ना आपण, स्वच्छता अगदी अप्रतिम असते, अगदी मस्त, मन अगदी प्रसन्न होतं, इतकं छान वाटत असतं. तर इथे सुद्धा ते आले, आम्हाला पुसपास करायची आहे असं म्हणून, तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं 2 मिनिटात, कारण त्यांना तिथे साफसफाई करायची होती म्हणून. तर इथे आहे माऊलींचा खूप सुंदर असा फोटो. तर त्या फोटोकडे बघताना असं वाटतात ना माऊली आपल्याकडे बघताय. तुम्ही कुठल्याही अँगलला उभे राहा तर तिथे आपल्याला असं वाटतात की माऊली आपल्याकडेच बघताय, अगदी कंटिन्यू कोणत्याही अँगलने बघितलं तरीसुद्धा असा अगदी माऊलींचा प्रसन्न असा फोटो आहे, खूप मस्त आहे. आणि त्याच्या शेजारी आहे महादेवाची ही पिंड. आणि हो बरं का, ही पिंड अगदी प्रत्यक्ष प्रगटलेली आहे, साक्षात आहे ही पिंड. आणि तिथे सगळी माहिती दिलेली आहेच की इथे कोणते कोणते चमत्कार झालेले आहेत काय. तर पूर्ण छान ब्रह्मगिरीला जी प्रचिती आली ना तर ती इथेच जळत्या पलंगावरती माऊलींनी ब्रह्मगिरीला जी प्रचिती दिली आणि ते फोटोसहित आहे बघा हे. तर खूप सुंदर अशी माहिती आहे. जवळजवळ 11-12 इथे साक्षात्कार झालेले आहेत, तर ते सगळे लिहिलेले आहेत. तर तसं तर मी मागच्या व्हिडिओमध्ये एक एक तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते की काय असतं म्हणून. तर कदाचित तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल, नाहीतर बघा मागच्या सगळ्या व्हिडिओंमध्ये मी बरीच अशी माहिती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर तिथे साफसफाई करत होते म्हणून त्यांनी सगळ्या भक्तांना सांगितलं की तुम्ही 5 मिनिट सगळ्यांनी थोडं बाहेर थांबा म्हणून, कारण ते तिथे पुसताय. मग आम्ही थोडा वेळ बाहेर आलो, म्हटलं चला थांबूया थोडं बाहेर. आणि आम्ही बाहेर बसलो झाडाखाली, खूप छान असं वाटत होतं, प्रसन्न असं वाटत होतं. आधी जेव्हा आम्ही आलो होतो ना, अगदी खूप 2-3 वर्षापूर्वी कदाचित, तर हे सगळं इथे एवढा पॅकिंग नव्हतं, अगदी सगळं ओपन होतं आणि अगदी म्हणजे पूर्णच पूर्ण ओपन होतं. तर आता बऱ्याच ठिकाणी अशी पॅकिंग केलेली आहे त्यांनी. हे झाडाच्या आजूबाजूला सुद्धा अशी पॅकिंग नव्हती, ही अगदी पूर्णच ओपन होतं. आपल्याला ह्या गार्डनमधून तिकडे इकडे येता जाता येत होतं असं. तर हे बघा किती छान वाटतंय ना माऊलींचा फोटो. आपण कुठल्याही अँगलने बघितलं ना तरी ह्या मंदिराची ही आहे की आपण कुठल्याही अँगलने बघितलं तरी आपल्याला माऊलींचं दर्शन होतं. कुठेही उभं राहिलो ना तरीसुद्धा आपल्याला माऊलींचं हे असं दर्शन होतं. तर इतकं छान अशी ह्या मंदिराची बनवलेलं आहे त्यांनी की आपण कुठेही उभं राहिलो तरीसुद्धा आपल्याला माऊलींचं दर्शन होईल म्हणून. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि मागच्या साईडला आधी आपल्याला दर्शन घेता येत होतं, कारण मागच्या साईडला पूर्ण ओपन होते. मागच्या साईडलाही खूप अशा जुन्या कोणाच्या तरी पादुका आहेत, पण तिथे नाव लिहिलेलं नाही. मी माझ्या एक व्हिडिओ टाकलेला आहे सुरुवातीलाच, तर त्या व्हिडिओमध्ये त्या पादुकांचं दर्शनही तुम्हाला घडवलेलं आहे. तर खूप सुंदर असं आहे, पण आता पूर्ण पॅक केल्यामुळे तिथे आपल्याला जाता येत नाही, अगदी म्हणजे पूर्णच पॅक केलेलं आहे. आधी खूप ओपन होतं ते. तर खूप छान आहे, अगदी जुन्या आहेत, माऊलींच्या काळातल्या आहेत त्या. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे श्री कृष्णाजीच्या मळ्यातलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा बरं का. तर हे असं खूप सुंदर असं कृष्णाजीचं मंदिर आहे. जेव्हा पण तुम्ही शेगावला याल ना तर ते इथे दर्शन नक्की घ्या. तुम्ही जर रिक्षाने आले तर जास्त वेळ थांबता येत नाही आणि अगदी पायी पायी आले तर आपल्याला कितीही वेळ थांबता येतं, अगदी मनसोक्त तिथे आनंद घेता येतो. कारण रिक्षावाले 2 मिनिटातच दर्शन घ्या आणि पटकन या असं म्हणतात. पायी पायी जर आलो ना तर आपल्याला अगदी छान निवांत थोडा वेळ बसता येतं, व्यवस्थित दर्शनही होतं आणि अगदी मन कसं प्रसन्न होतं बघा. तिथे गेल्यावर निघावंसंच वाटत नाही बिलकुल, तिथेच थांबावंसं वाटतं बराच वेळ. माऊलींचं दर्शन आणि त्या भागामध्ये इतकं छान गार वाटत असतं ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातो. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.